दवाखान्यात गेलत, डॉक्टरने बघितलं तुला? डॉक्टरने काय म्हणले? डॉक्टरने आ आली म्हणली, आली म्हणली मला बघायला. हा? ओ, गाडी घ्यायची असली तुला, आचुली गाडी घ्यायची तुला.
चला आजी, चला लवकर चला.
चला, किती हजाराची बघू द्या.
पिलू फिरायला जायचं. शार्वी, शरू, बुम बुम जायचं, डिंग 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 जायचं. डॉक्टर काय म्हणले? पिल्लू तर लय गोड दिसतंय, मम्मीपेक्षा छान दिसतंय, मम्मीपेक्षा छान दिसतंय. काय बोलले मॅडम सर? काय म्हणल्या? गोंडूल गोड गोड बाळ झालं आता, ओळखलं का म्हणले? मी छोटी होती तर झाली झाली होती तेव्हा त्यांनी घेतलं होतं ना पिल्लू तुला, छान छान घेतलेलं. मग तू हसली छान.